हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी. स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहे काशीसाठी. तर ते काशी ट्रिप कशी आहे ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हाय फ्रेंड्स, तर आता आम्ही आलेलो आहे खडकी स्टेशनला. तर तुम्ही बघू शकता प्लॅटफॉर्मवरती भरपूर असे प्रवासी दिसत आहे. तर ते सगळे मुळशी, भोर, वेल्हा या तालुक्यातील आहेत सगळे यात्रेकरू. तर त्यामुळे आणि खाली पण भरपूर असे प्लॅटफॉर्मवर सगळी गर्दीच गर्दी आहे माणसांची. ही ट्रेन आहे. ह्या ट्रेनमध्ये आता आम्ही सगळे बसून जाणार आहे. आमचा डबा नंबर आहे सोळा. मी ट्रेनमध्ये पहिल्यांदाच प्रवास करत आहे आणि तो खरंच खूप छान झाला आहे.
म्हणे माझे ते सर्व सुख. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, कोणी संसारी विवेक करी. ज्ञानदेव म्हणे व्यासाची आखुणे. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, चौवेदी शासे कारण. कोणी नवनीता एक हरी आत्मा जीव शिव. ज्ञानदेव पाठ हरी आवैकुंठ.
गुणाच्या गुण विठ्ठल रामाने नाही जाणार. ज्ञानदेव ज्ञानी रामकृष्ण मुनी हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी.
तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता दोन दिवसाचा प्रवास करून आम्ही पोचलेलो आहे बनारसमध्ये. तर व्ह्यू बघा किती छान आहे, हे बघूनच खूप भारी वाटतंय. आणि इथून पुढचा व्हिडिओ पण तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पुढचा व्हिडिओ पण शेवटपर्यंत नक्की बघा. तिथं आपल्याला काशीचं दर्शन होणार आहे.
हाय फ्रेंड्स, तर आपण सोमवारी सकाळी सहा वाजता काशीमध्ये पोचलेलो आहे. वाराणसी जंक्शन तुम्ही बघितलंच असेल. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये पार्ट टूमध्ये तुम्हाला संपूर्ण काशीचं दर्शन घडवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.